या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदी फॅक्टर हा मोठ्या प्रमाणावर चालवला जाणार आहे. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायचं आहे आणि भाजपला 400 पेक्षा जास्त खासदार हे निवडून आणायचे आहेत. पालघरमध्ये त्यासाठी भाजपाने कंबर कसलेली आहे आणि म्हणूनच हितेंद्र ठाकूर हा जो हुकमी एक्का आहे हा काय करेल असा प्रश्न विचारला जातोय. म्हणजे मध्यंतरी एक प्रश्न विचारला जात होता, सांगितला जात होता की हितेंद्र ठाकूर हे उमेदवार उभं न करता ते महायुतीला पाठिंबा देतील का? MASHALचा अंदाज असा आहे की असं काही घडणार नाहीये. पहिली गोष्ट, हितेंद्र ठाकूर यांनी उमेदवार उभा केला नाही आणि त्यांनी जर सांगितलं की महायुतीला आमचा पाठिंबा आहे तर मतदार त्यांचं ऐकतील का? कारण तेव्हा मतदार स्वतंत्र होतील. हितेंद्र ठाकूर जेव्हा निवडणूक लढवतात, ते मैदानात उतरतात, तेव्हा साम दाम दंड भेद या सगळ्या नीत्यांचा ते वापर करतात आणि ती लढाई प्रतिष्ठेची करतात. पण जेव्हा त्यांचा उमेदवार नसेल त्यावेळेस ते स्वतः ह्या नीत्या वापरतील का? ते स्वतः ह्या अशा पद्धतीने मतदारांशी वागतील का की आम्हालाच मतदान मिळालं पाहिजे? त्यांच्या ज्या निवडणुका जिंकण्याच्या ज्या थेरीज आहेत त्या त्या खरंच ते वापरतील का? तर तसं काही होणार नाही. त्यांनी जरी वापरल्या तरी मतदार हा त्यांचं ऐकून महायुतीला मतदान करेल अशातला भाग नाही, कारण त्याचा जो मतदार आहे तो हुशार आहे. म्हणजे वसई विरार भागामध्ये राहणारा मतदार हा सुज्ञ आहे, शहरी भागामध्ये राहणारा तो मतदार आहे, तो त्यांच्या पद्धतीने मतदान करेल. म्हणजे हा धोका भाजप पत्करेल किंवा महायुती पत्करेल असं होणार नाही. आणि म्हणून हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार उभा राहील, ते काही पाठिंबा मागणार नाही. दुसरी गोष्ट, हितेंद्र ठाकूर यांना दमदाटी करून ते ED CBIचा धाक दाखवून त्यांना खेचण्यात येईल का? तर तसं काही होणार नाही. म्हणजे हितेंद्र ठाकूर तसं काही कोणाला ते घाबरणार नाही आहे आणि सत्ताधाऱ्यांशी त्यांचं साटलोटा आहेच, तरीसुद्धा त्यांनी जर ते ताकदीने उतरले तर ते जिंकूही शकतात. हा आत्मविश्वास हा त्यांनाही आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही आहे की सर्वात जास्त मतदार जे आहेत ते वसई विरार त्या पट्ट्यामध्येच आहेत. 3 आमदार म्हणजे एकूण जे आमदार आहेत पालघर जिल्ह्यात 6, त्याच्यापैकी 3 आमदार त्यांच्याकडे आहेत. एक मोठी महानगरपालिका त्यांच्याकडे आहे, जिल्हा परिषदेमध्ये त्यांचा सभापती आहे, ग्रामपंचायतींमध्ये त्यांची सत्ता आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांचे नगरसेवक सगळीकडे आहेत. म्हणजे वसई विरार तर त्यांचा बालेकिल्ला आहे आणि त्याच्यामुळे ते निवडणूक न लढवता फक्त आदेश देतील असा काही प्रकार होणार नाही. कारण त्याच्या आधी महाविकास आघाडीने त्यांच्याकडे प्रस्ताव ठेवला होता की तुम्ही उमेदवार उभा करा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आता ते शक्य नव्हतं, कारण आता राज्यच मोदी शहांचं आहे. त्यावेळेस त्यांना हरवण्यासाठी हितेंद्र ठाकूर शरद पवारांच्या सांगण्यावरून महाविकास आघाडीमध्ये जातील असं शक्य नव्हतं. म्हणजे ते आम्ही जाहीर आधीच केलं होतं. आताही सांगतोय, हितेंद्र ठाकूर यांचा उमेदवार उभा राहील. ते उमेदवारी जी आहे ते उशिरा जाहीर करतील, म्हणजे आधी भाजपचा उमेदवार किंवा शिवसेनेचा उमेदवार आधी जाहीर होईल आणि त्याच्यानंतर हितेंद्र ठाकूर यांची उमेदवारी हे ते फिक्स करतील आणि त्याच्यानंतर जिंकण्यासाठी लढायचं आहे की हारण्यासाठी लढायचं आहे हे नंतरचा भाग आहे. पण ताकदीने उतरले तर मात्र या मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध बहुजनविकासआघाडी अशीच लढत होईल.